रत्नागिरीला आमच्या घरी ना असा झोपाळा ग, आणि किती छान वाटते ना. <laughs> मस्त केळीची पण आहेत. केळी, केळीचा घडच आहे पूर्ण. वा, म्हणजे मोकळी शुद्ध हवा घ्यायला मिळाली मला इथे. मी निसर्गप्रेमी आहे, मला का आवडणार नाही.
हे सुद्धा आमचे म्हणजे आता मामाचंच होता तलाव, पण आता ते गव्हर्नमेंटच्या हातात गेलंय.
हे तलाव आहे का? हा, कुठला मासा आहे तो?
हा तांब बोलतात तांब.
तांब. त्यात काय कालवं विकत. नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, याआधी आपण मिठागराचा व्हिडिओ पाहिला आणि त्यानंतर मला ही माझी फ्रेंड ॲडव्होकेट डिंपल म्हात्रे घेऊन आलेली आहे गावाला. तर ती म्हणाली की जाऊया आपण माझ्या मामाच्या घरी. हे तिच्या मामाचं घर आहे. तर म्हटलं इथे थोडंसं गावच आहे हे, तर इथे फिरवूया. कसं म्हणजे कोकणच आहे हे, पण कोकणच आहे आणि इथे पण मस्त झाडं वगैरे आहेत आणि निसर्गाच्या सानिध्यात थोडंसं म्हटलं तिला मी म्हटलं चल मला दाखव तुझ्या मामाचं घर. तर ती दाखवायला घेऊन आलेली आहे गाव. तर तिच्यासोबत आपण फिरूया थोडं. चला. इथल्या घरांची रचना तुम्ही पाहू शकता, जुन्या पद्धतीची घरे आहेत आणि प्रत्येक घरासमोर ना घरामध्ये असा झोपाळा असतो. जा ना, जाऊन बस जा. मला माझ्या बालपणाची आठवण झाली. म्हणजे पूर्वी अ, रत्नागिरीला आमच्या घरी ना असा झोपाळा ग, आणि मस्त वाटतं एकदम. आणि हे सार्वजनिक जागा ना सर्वांची मिळून कसं सगळे लोक एकत्र राहत होते ना पूर्वी, पण आता असं वेगवेगळे राहतात. हा, एकत्र अजून पण राहतात काय काय ठिकाणी. हे पण तुझे नाते नातेवाईक असतील ना? हा ना. थांब जरा, मी पण बसते झोपाळ्यावर. तर आम्ही झोपाळ्यावर बसलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता किती छान वाटते ना. <laughs> एकदम मस्त वाटतं. इकडे बघ जरा, छान वाटतं ना. असं वाटतच नाही की मी मुंबई पासून म्हणजे जवळ आहे. हा कुठला एरिया आहे ग?
Vasai Nirmal रावार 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 गाव.
Vasai Nirmal वसई रावारगाव, Vasai रावारगाव आहे हा. किती छान वाटतं. आणि हा झोपाळ्यावर बसल्यावर हा आवाज, हा लहानपण एकदम बालपण आठवते मला. गावी असं छान वाटायचं ग आमच्या इथे पण. पण मी इथे पाहिलं ना तर इथे प्रत्येक म्हणजे मी बसमधूनच बघत होते. आम्ही बसमधून आलो आणि तेव्हा मी पाहिलं की अगदी प्रत्येक घरासमोर झोपाळे आहेत.
म्हणजे मोकळ्या जागेमध्ये घराचं. तर थोडं मस्तपैकी झोपाळ्यावर आम्ही खेळतो <laughs> आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. डिंपलच्या मामाचा मुलगा आहे, आजच ओळख झाली. अक्षय ना?
अक्षय पाटील.
अक्षय, सरनेम काय?
अक्षय पाटील.
अक्षय पाटील. आणि ही डिंपल म्हात्रे. <laughs> डिंपल म्हात्रेचा भाऊ, मामे भाऊ ना? ओके, तर थोडंसं आम्ही गाव फिरतो आहे ना, थोडंसं बघण्यासारखं.
हो हो, मस्त आहे.
हा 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 पण जास्त बघण्यासारखं कधी आहे?
मग पंधरा दिवसाने.
पंधरा दिवसांनी.
पंधरा दिवस शेती शेतीची वगैरे लागवड होईल आणि मग मेथी, कोथमिरी किंवा गलके वगैरे असं लावतात, शेती करतात.
हा. सुंदर आहे.
ही अख्खी गावातले शेती करतात.
हम्म हम्म हम्म.
ताडगोळे असतात, ताडी अस हा, नारळ वगैरे असतात.
ताडगोळे ना? वा, ते गाणं आठवलं मला. काय अं, भंडारी नवरा बरा गे बाय, ताडाचे ताडगोळे भरा गे बाय.
<laughs> बरे होय.
आहे ना ती?
हो.
पण आमच्या इथे ना- नारळ आहे आणि इकडे ताडगोळे.
हो.
मग चला पुढे जाऊया आपण.
हो.
तर हे आहे डिंपलचे मामा. नाव काय तुमचं? नाव सांगा.
दिनेश पाटील.
अच्छा अच्छा अच्छा. किती म्हणजे पहिल्यापासून तुम्ही इथे राहता ना?
हां, आम्ही पहिल्यापासून इकडे राहतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही इथले गावचे स्थायिक ना?
स्थायिक. जेवढे मला वर्ष झाली तेवढी या घराला वर्ष झाली.
अच्छा.
माझ्या जन्माचं घर आहे हे.
हो का?
हम्म.
अच्छा, मग इथे तुमचं पीक म्हणजे आता तुम्ही अं, पूर्वी काय करायचं, शेती करायचं, काय करायचं?
शेती शेतीच करतो.
इथे पण शेती?
इकडे बी शेती करतो आणि मध्येच ते जॉब करून शेती करायचो.
हो काय?
हम्म.
म्हणजे आता तुम्ही काय काय शेती करता?
आता सध्या आम्ही इकडे भा- भाजीपाला लावतो, मेथी, कोथिंबीर, मुळा, पालक वगैरे सर्व लावतो.
हम्म. हा.
वाल वाल भात शेती पण करतो.
आणि आणि भात शेती पण होते का? अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे पूर्ण गावच आहे हे.
हां. हा, भातच करतो आणि पण वालपावटी केळीची लागवड करतो आम्ही.
हम्म. अच्छा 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 अच्छा.
हां.
मस्त मस्त. डिंपलने मला आत्ता सांगितलं.
हम्म.
आधी सांगितलं असतं तर आलं असतं. मग आता नक्की जेव्हा भात शेती वगैरे होते ना तुमची, तेव्हा आम्ही नक्की येऊ.
हम्म. पावसात तुम्ही तिकडे चिखलामध्ये नाही येऊ शकत.
नाही, आम्ही येऊ शकतो, आम्हाला सवय आहे. आम्ही पण भंडारीच आहे ना.
हां. हो.
चालेल चालेल, thank you. कशी मस्त आहे. मस्त जुनी घरं ग. छान छान घर आहे इकडे.
चला.
हो. प्रत्येक घरासमोर तुळस आहे ना?
हो, कंपल्सरी.
हम्म. मस्त. कुठे जाऊया आपण आता?
असंही तुम्हाला पण.
हम्म. बाहेर मस्त बसायला वगैरे जागा ना?
हो.
छान. झोपाळा. हे तुमचं गाव देव. बघू आपण जाऊया. किती छान वाटतं ग. पूर्ण वर्दळीपासून दूर, एकदम शांतता आहे इकडे. झोपाळा यांच्या पण इथे.
तर हे तुमचं म्हणजे गाव गावदेव, ग्रामदैवत, ग्रामदैवत श्री गणोबा देव प्रसन्न लिहिलंय.
गावदेव, ग्रामदेव.
अच्छा, ग्रामदैवत आहे. म्हणजे प्रत्येक गावाचं एक हे असं मंदिर असतं, तसे तुमचं ग्रामदैवत.
गाव.
इथे पुढे काय आहे? घरच आहेत. ताडाची झाडं दिसतायत.
हो.
वा, म्हणजे हे सगळे भंडारीच लोक आहेत.
येस, सगळे आमच्या गावात.
हो, तू भंडारी, मी भंडारी. <laughs> वा, ठीक आहे.
हो, घ्या.
हे बघ, ताडाची झाडं आहेत मोठमोठी. ताडगोळे येत असतील ना त्याला? इथे नारळाचं पण झाड आहे, नारळाची झाडं पण आहेत, केळीची पण आहेत. पक्ष्यांचा आवाज येतोय पूर्ण. तेव्हा केळीची झाडं वगैरे भरपूर आहेत.
हो, जाऊया.
वाव, मस्त. जाऊया, चल चल डिंपल चल.
चालू.
वाव, केळीच्या बागा, केळीची बाग आहे पूर्ण.
सगळं मामाचं.
हे मामाच आहे?
चुलत सख्खे
हा हा काय, हम्म, हो काय, हे घर पण मामाचं, म्हणजे दुसऱ्या मामाचं. ओके. केळी येत असेल ग खूप लागली. अरे वा, केळी, केळीचं घडच आहे पूर्ण. वा, आमच्याकडे पण गावाला आहे ना केळीची झाडं. हम्म,
हे गाव
किती छान वाटतंय ग.
श्रावणी.
हे मंदिर आहे, बसायला वगैरे पण केलंय. वा, किती छान वाटतं ग.
वाल लावले. पावटा म्हणतात पावटा.
पावटा कुठला पावटा आहे?
हे हा, तुला फुलं आल्यात.
हम्म, पावटा. मला वाटलं कीड आहे की काय.
नाही, ते भेंडी.
भेंडी.
वाल.
हम्म, वाल, हे वाली, वाल, वाल पापडी काय म्हणतो आपण ते.
वाल. हा, हे बघ आलाय, वाल आलाय बघ.
दाखव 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 दाखव. हा, हम्म, काय फुलं वगैरे आली आहेत नाही काय? ही कोणी लावलेली? मामाने? वा, मस्त ग. छान प्लेस मला तू दाखवायला घेऊन आलीस.
वा, मुंबई पासून जवळ, किती मस्त ग.
माझं घर.
तुमचं घर? ओके, तुमच्या घरी नेक्स्ट टाइम जाऊया, नेक्स्ट व्हिडिओ. वा, किती छान वाटतं डिंपल. वा, म्हणजे मोकळी शुद्ध हवा घ्यायला मिळाली मला इथे. तर ही आहे डिंपलच्या मामाची बाग. किती मस्त. वा, छान. आणि इथे पूर्ण अ, शेती होते काय ग?
हो, इथे. आता फक्त हे करून ठेवलं आखणी.
ओके. हा, आखणी करून ठेवली आहे.
हो. ते लोक लावतील आता थोड्या दिवसानंतर, पण दिवसानंतर ते येईल बघायला.
हम्म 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 हम्म.
तुम्हाला दाखवलं तलाव आहे.
मस्त. ओके.
इथपर्यंत जायचं तलाव दाखवला.
तू कधी बोललीच नाही डिंपल.
तुम्हाला माहित नाही आवडेल नाही आवडेल.
मला आवडणार ना.
कसं हवंय
मग किती छान. मी निसर्गप्रेमी आहे, मला का आवडणार नाही?
हे सुद्धा आमचं म्हणजे आता मामाचंच होतं तलाव, पण आता ते गव्हर्नमेंटच्या हातात गेलंय.
हे तलाव आहे का? हा, हे तलाव आता गव्हर्नमेंटच्या हातात गेलंय. मग आता ह्या तलावाचं काय करतात म्हणजे?
आता हे पाणी जो आहे शेतीसाठीच वापरतात तरी पण. आणि fishing पण आहे.
हो का? हम्म.
मासे आहे.
मुंबई सारख्या ठिकाणी, म्हणजे मुंबईपासून अगदी जवळ असलेलं हे ठिकाण, वर्दळीपासून दूर, गाड्यांचा आवाज नाही, फक्त आवाज येतोय पक्ष्यांचा आणि मस्त थंडगार हवा सुटली आहे. पाहू शकता माझ्या पाठीमागे आहे तलाव आणि डिंपलच्या मामाचं हे तलाव आहे आणि आता सध्या गव्हर्नमेंटच्या ताब्यात आहे असं ती म्हणते. तर किती छान वाटतं ना. आपण तुम्ही या कधी या ठिकाणी. मुंबईच्या रहदारीपासून तुम्ही कंटाळला असणार तर शुद्ध हवा घेण्यासाठी नक्की या इकडे. मस्त. आता डिंपल कुठे घेऊन जाते मला? अरे वा, हे बघ आमच्या गावी पण असं आहे बघ. अ, ही लाकडं आम्ही याला ना पिडवे म्हणतो, पिडवे. आणि हे पिडवे आहेत ना असं अ, चुलीला वगैरे लावण्यासाठी उपयोगी पडतात. हे बघ. वा, काय गार हवा सुटली डिंपल. बघ
सॉलिड आहे. मस्त वाटतं.
किती छान. अशा सुंदर वातावरणात तू येतेस आणि तू एका दिवसात दोन वातावरण बघतेस, म्हणजे मुंबईचं वातावरण पण बघतेस आणि गावचं वातावरण पण.
हो. सॉलिड.
मानलं पाहिजे तुला.
म्हणजे सकाळी अ, सकाळी या वातावरणातून तू डायरेक्ट मुंबईला जातेस, कारण डिम्पलला आहे ना मुंबईला प्रॅक्टिस करायला आवडते, म्हणून डिम्पल इथून एक सव्वा तास लागत असेल ना डिम्पल तुला दादर कोर्टमध्ये जायला?
येस. आवडतं. हो.
एवढा प्रवास करून डिम्पल जात असते. <laughs> पण किती सुंदर वातावरणात राहते डिम्पल. हे पूर्ण मामाचंच आहे का शेत?
हो, सगळं म्हणजे चुलत सख्खे सख्ख ते मला ते मामा आता म्हटलं ना.
वाव. हा, सख्खे चुलत मामा, हा कळलं. किती छान. हा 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 हा, त्यांचं आहे का? नाही, ते सगळं मग गाजर, मुळा, पालक, मेथी.
हो हो, एवढा नाही सख्या मामा.
सख्या मामाचं ना? ओके. नारळाची झाडं पण आहेत ना. हे ताडाच आहे, ताडाच आहे.
गोळे ताड ताड
ताड नाही आले, ताडगोळे नाही आले.
नाही आलं. ताड आहे तो.
हम्म.
काढलं.
सूर्य मावळतोय बघ, दिसतोय याच्यामध्ये. किती छान वाटतं.
चुलत्यांचं आहे.
हा,
म्हणून.
किती पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय बघ.
छान छान पक्षी पावसाळ्यात खातात.
चला आता झालं.
तुम्हाला खाडी दाखवू कळम कळमची खाडी.
खाडी, चल चल चल, लांबून बघूया.
पण तुम्हाला लांबून तुम्हाला थोडं चांगलं वाटेल.
वाव,
थोडं पाठी आहे.
ही आहे खाडी. अगं मग डिम्पल, इथे खाडी आहे तर मला वाटतं इथे कालवा वगैरे पण मिळत असणार. आणि पावसाळ्यामध्ये मस्त असेल इकडे, आहे ना? ते बघ मासे पण पाकतायत, ते बघ. ते वा, सूर्य मावळायला लागलेला आहे. पण किती छान वाटते. लांब आहेत ना ते, नाही तर त्यांना विचारलं असतं कुठले कुठले मासे पकडले तुम्ही. हा, हे बघ, मस्त पावसाळ्यात छानच वाटत असेल.
जास्त चांगलं वाटत. पावसाळा जास्त होतं चांगलं.
तिथे बघू. हम्म, गरी लावली त्यांनी.
ते
बघ खाडी बघ केवढी. वा, मस्त. हे गरी वगैरे लावतात ना, हे कसं एक मनाला शांती मिळते.
हम्म.
मासे काय विकत पण मिळतात, पण मासा गरीला लागला आणि तो आला की किती आनंद मिळतो. हो.
दिसायला झालं.
एखादा मासा त्याला लागला असता तर बघायला भेटलं असतं. बघूया थोडस.
हा.
हे मासे मिळतात का रे? हो मिळाला नाही. <laughs>
मासे पकडले.
आहेत मासे?
दाखव.
दाखव.
एकच लागलेला हा.
कुठला मासा आहे तो?
हा तांब बोलतात, तांब.
तांब. तू आवड म्हणून आलायस ना इथे. मासे काय आपण विकत पण, हा टाइमपास छान वाटतं नाही का, आनंद मिळतो वेगळाच. तेच बोलले मी. कालवं शेल्स तेच आहे, आम्ही कालवं म्हणतो त्याला.
कालो अलग आहे.
कालवं अलग, हा शेल्स म्हणजे ते वेगळे. ओके, ते लावतो काय तू घरीला? म्हटलं थोडीशी कालवं घेऊन जाऊया ताजी ताजी. तिकडे तुम्ही पाहू शकता कालवं काढतायत. बघूया आपल्याला मिळतात काय कालवं विकत. कालवं नाही? अरे बापरे, थोडी पण नाही मिळणार? मला वाटलं थोडीशी मिळतील. नाही, ठीक आहे, नेक्स्ट टाइम. तर डिम्पलची मी आज तुम्हा सर्वांना नव्याने, म्हणजे कोर्टामध्ये सर्वांना कोणाला माहिती नाही ना डिम्पलबद्दल, तर नव्याने ओळख करून दिलेली आहे. मगातपासून वाट बघते मी, पण त्याला मासा काही मिळालेला नाही आहे. आणि आता संध्याकाळ पण झाली आहे ना, त्याने एक मात्र मासा दाखवला आपल्याला. कुठला रे मासा तो? तांब, तांबा, तांब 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 मासा दाखवला. आणि रात्र होईल ना, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ इकडे स्टॉप करते. पण तुम्हाला जर गावचा अनुभव घ्यायचा असेल ना तर इकडे नक्की या. निर्मळ काय ग विसरते मी, निर्मळ रावार या गावी तुम्ही नक्की या. इथे खाडी आणि पुढे समुद्र पण आहे. तर हा व्हिडिओ इथेच मी स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.